देवळाली प्रवरा नगरपालिकेचं आज अ, निवडणूक अ, सुरू झालेली आहे. आज मतदान आहे. या निमित्तानं लांबलेलं आज मतदान आहे. माझं सगळं सर्व नगरपालिकेच्या अ, नगरपालिकेच्या सर्वच अ, मतदारांना आव्हान आहे की आपण लवकरात लवकरात लवकर येऊन या ठिकाणी मतदान करावं आणि जास्तीत जास्त मतदान करून अ, आपला योग्य मतदानाचा अधिकार बजवावा, अशा प्रकारची नम्र विनंती, प्रार्थना आपल्या सर्व मतदारांना या ठिकाणी मी करतो. धन्यवाद.
आज देवळाली प्रवरा नगर परिषद सार्वत्रिक सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने आज दिनांक वीस डिसेंबर रोजी मतदान होत आहे आणि आपल्या माध्यमातून माझं सर्व नागरिकांना, सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे की आपण या लोकशाहीच्या उत्सवाचा आपला अधिकार, आपलं मतदानरूपी अधिकार आपण घ्यावा आणि प्रामुख्याने आपण आपलं मतदान करून घ्यावं, ही विनंती आहे.
नमस्कार. आज देवळाली प्रवरा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक होत आहे. आज मतदानाचा दिवस आहे. आम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि मी स्वतः संसारे प्रकाश मार्शल आणि माझ्यासोबत आमच्या सहकारी अर्चनाताई भोंगळ, त्याचप्रमाणे नगराध्यक्षपदासाठी सत्यजितदादा कदम, आम्ही ह्या प्रभागातून उभे आहोत आणि या ठिकाणी मतदारांना मतदान करण्यासाठी मतदारांची या ठिकाणी ओढ चालू आहे, रीघ चालू आहे आणि सकाळची वेळ होती, थंडीचा प्रहार होता. मला असं वाटतं साधारणतः अकराच्या पुढे मतदानाची टक्केवारी वाढत जाईल असे मला वाटते. धन्यवाद.
देवळाली नगर परिषदेची आज निवडणूक आहे. अ, बराच वाट बघल्या बघितल्यानंतर आपली ही निवडणूक लागलेली आहे. त्यामुळे मतदारांना आव्हान आहे, लवकरात लवकर येऊन योग्य तो उमेदवार निवडून द्या आणि गावाच्या विकासाला हातभार लावा. धन्यवाद.
देवळाली प्रवरा अ, निवडणुकीच्या निमित्ताने राहुरी फॅक्टरी येथे मराठी शाळेमध्ये मतदान होत आहे आणि इथे आपण पाहू शकता की अ, सर्व मतदारांमध्ये मोठा उत्साह आहे. सर्व आमचे मतदार अ, इथे म, त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे आणि आमचे सहकारी उमेदवार सुद्धा इथे त्यांना अ, म- मताची मागणी अ, करण्यासाठी किंवा त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे आता उभे आहेत. एक प्रकारे लोकशाहीचा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. म- उर्वरित मतदारांना सुद्धा आव्हान आहे की त्यांनी लवकरात लवकर येऊन आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावावा.
देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीतील निवडणूक प्रक्रिया शांततेत सुरू असून आम्ही पोलीस निरीक्षक संजय ठेंगे सर्व मतदारांना आवाहन करतो की आपण वेळेत शांततेत मतदान करावे. तसेच सदर बंदोबस्त प्रक्रिया अं, सदर निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी साधारणतः अं, शंभर पोलीस तसेच अं, दहा अधिकारी नेमण्यात आलेले आहे.